होणारी बातमी समोर आली आहे अष्टी तालुक्यातील वाबळूस गावातील नागरिकांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे थेट मागणी केली आहे आमच्याकडे रस्ता नाही मग आम्हाला हेलिकॉप्टर द्या ही परिस्थिती वाटते तेवढी साधी नाही वाघुळूस गावातील खंडोबा वस्तीत गेल्या पंधरा दिवसापासून गावाशी पूर्वत्व तुटलेला आहे नदीला पूर आल्यामुळे मुख्य रस्ता पूर्णपणे बंद झाला सुमारे लोकसंख्येच्या या वस्तीतील नागरिक अन्न पाणी औषधे आणि दैनंदिन गरजांपासून वंचित आहेत काही लोक दोरीच्या साह्याने अन्नधान्य आणि जीवनस्तोक वस्तू पाण्यातून ओढून घेत आहेत काहींवर उपासमारीची वेळ आली आहे शाळकरी मुले वृद्ध आणि आजारी व्यक्ती अत्यंत हलाकीच्या अवस्थेत आहेत ही केवळ तांत्रिक अडचण नाही ही, ही माणुसकीची परीक्षा आहे राज्य शासनाने तातडीने लक्ष घालून या भागात एअरलिफ्ट किंवा बोटीद्वारे मदत पोहोचवण्याची आवश्यकता आहे गावची मदत निशे आणि मला शाळेत जाता येत नाही लहान लहान मुलं घेऊन आणि कसं जायचं हेच काय नाही आम्ही दोघे जण असतो जायला आणि मुलं घेऊन जाता येत नाही हे ये शाळेतले मुलं पण कसे जाते आम्ही कसं जायचं शाळेत किती आम्ही जवळजवळ महिना दीड महिना झालाय मग मुख्यमंत्र्यांनी हेलिकॉप्टर काही द्यायचं आमची सुविधा करायची आमचं सरांना हे सांगायचं आम्ही कसं जायचं कसं यायचं सारे आम्ही असे जेलून पाण्यातून फेकून राशन घेतलेलं आहे कसं खायचं कसं प्यायचं काय करायचं आम्ही हां मग एवढ्याने जायचं का आम्ही सारे महिला आहेत कोणाचं दुखत आहे खुपत आहे आणि काय करायचं का कसं जायचं आ उपवासाचे <बस्ण> <गण> आमचे हाल झाले आम्ही फरार सुद्धा नाही खाल्लं लोकांकून फेकू फेकू उचणे पावसेर पावसाच्या आबू तांदूळ घेतली एकुनारीकून तव आम्ही खाल्लेले हे सरे यांनी काय कर करायचं आम्ही येत ना मुख्यमंत्र्यांची मग आमची सुई करायची ना यांनी काहीच नाही केलेलं आम्हाला था काहीतरी द्या ना सुविधा द्या आम्हाला आम्हाला अन्नधान्य द्या आम्हाला काही पण रस्ता द्या रस्ता पाहिला मुख्य आमचा रस्ता क्लिअर करा एवढच मागणी आमची आसरू येते तेवढी हा झाली एवढे माणसं ही झाले म्हणजे एकूण झालेली माणसं येते यांनी काय करायचं का रामाची वस्ती आहे उद्या कुठून काय खायला नाहीच सांगा मला आम्हाला लाईट नव्हती अंधार होता खमले तुटले खमले पडले आम्ही का करायचं काय पाणी नाही कुठून पाणी प्यायचं कसं प्यायचं खरी परिस्थिती दळण घेऊन आम्ही असे डोक्यावर जातो पाया पाया खायला अन्न नव्हतं आम्ही कस रशी धरून गेलेलो कसं काय करायचं आमच्या लेकड्या बायांनी कसं काय करायचं शाळा बुडती आमची पंधरा पंधरा दिवस महिना महिना शाळा बुडती धरून धरून पोरांना देते लहान लेकरा तस जातेच नाहीत आमचे आम्ही बळच कसं जायचं चक्र येतात असे डोळे आहेत बायांचे कुठं जायचं कसं जायचं आजार पडलं तर जाता येत नाही आम्हाला दवाखान्यात सुद्धा जाता येत नाही काय करायचं मग आलेलं नाही आमच्याकडे बाळुराम गुंड राहणार वागळू तालुका आष्टी जिल्हा बीड या ठिकाणी अतिवृष्टी झाल्यामुळं या ठिकाणी आमच्या मेकरी नदीला असं पाणी आलेलं आहे आणि आमची खंडवस्ती आठवडे वस्ती गणेश वस्ती या ठिकाणची जवळजवळ चारशे लोक हे ठिकाणी राहतात आणि आम्हाला येण्या जाण्यासाठी कोणत्या प्रकारचं साधन नाही जो काही कोल्हापूर बंधारा बांधलेला होता तो ओव्हरफ्लो होऊन दोन्ही सायनी तुटलेला आहे आणि त्या ठिकाणी म भिंतीला मध्यभागी बदड पडलेला आहे या ठिकाणी जवळजवळ बाळेवाडीचे विद्यार्थी आमच्या वस्तीचे विद्यार्थी हे श्री संत कायकाळी महाराज विद्यालय वागळूज या ठिकाणी शिक्षण घेतात परंतु त्यांना जाणार जाता येत नाही त्याचप्रमाणे ह्या ठिकाणी बरेच लोक शेतकरी राहतात त्यांचा दुग्धव्यवसाय आहे आणि हे दूध ह्या ठिकाणी आम्हाला रस्सीच्या सहाय्यानं त्या ठिकाणी तिकडे न्यावं लागतं त्याचप्रमाणे शाळेतले मुलं आहेत आमच्या ह्या ठिकाणच्या वस्तीवरची जे काही तरुण मंडळी आहे हे दररोज सकाळची मेहनत घेऊन त्या तरुण शाळेतल्या मुलांना त्या ठिकाणी त्या रस्सीच्या सहाय्याने पूल या ठिकाणी पार करतात त्याचप्रमाणे जी काही झालेलं नुसकान आहे ही नुसकान अतिशय भयानक अशा प्रकारचं आहे तरी शासनाने याची गंभीर दखल घ्यावी आणि आमच्या ह्या ठिकाणी जो काही येण्या जाण्याची सोय आहे भयान परिस्थितीमध्ये आम्हाला जाण्या येण्याचं कोणत्या प्रकारचं साधन नाही तरी माननीय मुख्यमंत्र्यांनी आमची जोपर्यंत पूल मंजूर झालेला आहे रोड बी मंजूर झालेला आहे पण तो कधी होईन शाक्यात येत नाही ह्या ठिकाणी माझीच बायको ह्या ठिकाणी तीन दिवसापासून आजारी आहे परंतु त्या ठिकाणी तिला नेता येत नाही तिला गोळ्या अवसरच चालू आहे तरी आमची सर्व सोय दुधाची शेतकऱ्याची त्याचप्रमाणे आजारी माणसाची शाळेच्या मुलाची जाण्याची सोय व्हावी म्हणून मुख्यमंत्री महोदयांनी आम्हाला ह्या ठिकाणी एखादं हेलिकॉप्टर द्यावं आणि आमचा पूल ह्या ठिकाणी पूर्ण झाल्यावर तुमचं हेलिकॉप्टर या ठिकाणी तुम्ही जरी घेऊन गेला तरी हे नाही तरी ही, ही प्रशासनाला आणि राज्य शासनाला आमची नम्र विनंती आहे थेट मागणी सरकारपर्यंत पोहोचेल का की हा ही आवाज पुन्हा एकदा पुराच्या पाण्यात वाहून जाईल कॅमेरा आमच्याकडे आहे पण लक्ष सरकारच असेल का